भिवंडी महानगरपालिका स्थापन झालीच्या काळापासून सुरुवातीच्या दहा वर्षात भिवंडी महानगरपालिका सत्तेमध्ये भिवंडी विकास आघाडी अर्थातच एकता मंच महत्त्वपूर्ण योगदान होते. दोन हजार दोन ते दोन हजार सात या दोन्ही वेळेच्या महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत माजी महापौर जावेद दळवी यांच्या नेतृत्वाखाली भिवंडी विकास आघाडीने अकरा नगरसेवक निवडून आणले होते. त्यातून दोन हजार सातमध्ये महापौरपद भिवंडी विकास आघाडीने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी पटकावले होते. परंतु त्यानंतर जावेद दळवी यांनी भिवंडी विकास आघाडी काँग्रेसमध्ये विलीन केली होती. त्यानंतर काँग्रेसमध्ये स्थानिक राजकारणात कंटाळून जावेद दळवी यांनी भिवंडी विकास आघाडीचे पुनर्जीवन केले असून त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात आमदार महेश चौगुले व शांताराम मोरे यांचा सत्कार सोहळा पार पडला. या निमित्त आयोजित कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक, शिवसेना भाजपा समाजवादी पक्षाचे पदाधिकारी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. तर त्यानंतर भिवंडी विकास आघाडीच्या नावे केक कापून सर्वांनी भिवंडी विकास आघाडीच्या पुनर्जीवन सोहळ्याचा आनंद उपस्थितांनी केक कापून साजरा केला.
निधि इस मतदार।
क्योंकि उन्होंने आज ही जो उनकी भिवंडी विकास मंच आयोजित की जो पार्टी जाहिर की है, उसके उसके माध्यम से हमें बुलाया है और हम इधर पहुंच भी गए और एक सत्कार का भी कार्यक्रम हो गया।
में सिर्फ मेरा इतना ही कहना है कि ये जो मामला है, जो ट्रैफिक का मसला है, जो रिंग रोड का मसला है, जो ये निंबोली से लवाड़ का रास्ते का मसला है, जो जो रोड के मसले इसके ऊपर ध्यान दे और परत भिवंडी विकास आघाडी एकता मंच कायम करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता गेले दोन तीन वर्षाचा काउन्सिल पण नाही आहे, पण आता पुढे काउन्सिलचे इलेक्शन येऊ शकतात, हे होऊ शकतं आणि भिवंडीचे साठी भिवंडीचे एक लोकल पक्ष असणं गरजेचं असं मला वाटतो, कारण मी मागे दोन वेळे त्याचा अनुभव घेतलेला, त्याचा चांगला बेनिफिट भिवंडीला झाला होता. त्यामुळे परत तेच निर्णय घेतला आणि भिवंडी विकास आघाडी एकता मंच कायम केली.